मुंब्रामध्ये भाजपाला मोठा धक्का बसला आहे. भाजपाचे ठाणे सरचिटणीस सोहेल जुल्फिकार, कौसा ब्लॉक सरचिटणीस अशरफ मुकादम, मुंब्रा कळवा विधानसभा सरचिटणीस कनीज फातिमा तसेच अनेक पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. ठाणे मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सर्व कार्यकर्त्यांना पक्षात दाखल केले. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील आणि मुंब्रा कळवा विधानसभा अध्यक्ष शमीम खान उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी सांगितले की देशात वाढत्या द्वेषाच्या पार्श्वभूमीवर समतावादी व सेक्युलर विचारधारेवर विश्वास ठेवून त्यांनी हा निर्णय घेतला. शमीम खान यांनी दावा केलाय की येत्या काळातही हजारो लोक राष्ट्रवादीत प्रवेश करतील. मुंब्र्यातील या घटनेमुळे ठाणे जिल्ह्यातील राजकारणात चांगलीच खळबळ माजली आहे.